भारत निवडणूक आयोग, नवी दिल्ली. सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस निवडणूक खर्च सनियंत्रण यावरील अनुदेशांचा सारसंग्रह जानेवारी दोन हजार चोवीस अन्वये सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची खर्चाच्या नोंदवया तपासणीत इंडिया आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे, महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी सादर केलेल्या निवडणूक खर्चात तफावत दिसून आल्याने दोन्ही उमेदवारांना नोटीस बजावण्यात आले. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार निवडणूक सनियंत्रण पथकाकडून खर्च निरीक्षक उमेश राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत सात रस्ता परिसरातील शासकीय विश्रामगृह येथे तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेत उमेदवारांनी सादर केलेल्या खर्चाच्या तपशिलाची तपासणी करण्यात आली. यावेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व उमेदवार उपस्थित होते. या तपासणीत आमदार प्रणिती शिंदे व आमदार राम सातपुते या दोन उमेदवारांच्या निवडणूक खर्चात तफावत दिसून येत असल्याने जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या स्वाक्षरीने त्यांना या फरकाबाबत खुलासा करण्याच्या नोटिसा देण्यात आल्या आहेत. खर्चाच्या तपासणीवेळी नोडल अधिकारी खर्च सनियंत्रण, सर्व सहाय्यक खर्च निरीक्षक, खर्च सनियंत्रण पथकातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.